मावळ मतदारसंघात अटल सेतू, नवी मुंबई विमानतळ यासह रेल्वे स्थानकांना नवी झळाळी अशी ऐतिहासिक कामं झाली आहेत. त्यामध्ये खासदार shrirang barne यांचं मोठं योगदान आहे. तर कर्जतमध्ये महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे आमदार म्हणून ऐतिहासिक काम करणं शक्य झालं. तेव्हा महायुतीला मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळून बारणे यांचा विजय हा निश्चित आहे. त्यामुळे येत्या बावीस एप्रिलला मावळ लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण सर्वांनी भगवे ध्वज, ढोल ताशे यांच्या गजरात दाखल होत शिवसैनिकांनी मावळात कर्जतची ताकद दाखवा असं आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी केलंय.
परंतु या साऱ्या मतदारसंघामध्ये आपण एकंदरीत पाहिलं, मिसिंग लिंक असेल, एक्सप्रेस हायवेला जोडणारा, आपण पाहिलं की सर्वात मोठं इंटरनॅशनल एअरपोर्ट आपण पनवेलला त्या ठिकाणी होत आहे, ते सुद्धा सेंट्रलच्याच माध्यमातून आहे. आणि आपण पाहताय की जगभरातील सर्वात मोठा असणारा आणि ऐतिहासिक असणारा अटल सेतूचा असणारा आपण साऱ्यांनी पाहिला असेल जाऊन की ऐतिहासिक असणारे काम या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये shrirang appa barne साहेबांच्या आशीर्वादानेच या ठिकाणी ही कामे या ठिकाणी झालेली आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी या कामांना मंजुरी दिली, परंतु या मावळ मतदारसंघाचे खासदार म्हणून shrirang appa barne साहेब आहेत, यांचं सुद्धा योगदान त्या कामामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मोठा विकास मावळ मतदारसंघामध्ये या ठिकाणी खासदार साहेबांच्या माध्यमातून सुद्धा झालेला आहे. हे सुद्धा आपल्याला साऱ्यांना त्याच्या ठिकाणी झालं त्या ठिकाणी सांगावं लागेल. परंतु आजपासून बावीस तारखेला मावळ मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार shrirang appa barne साहेब उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी भरणार आहे. आपण साऱ्यांनी मोठ्या संख्येने आपले भगवे झेंडे बांधून आपण त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एकत्रपणे निघायचे. या कर्जत मतदारसंघाची ताकद काय आहे पुन्हा एकदा मावळच्या सगळ्या मतदारसंघांना दाखवायचं आहे. यासाठी कार्यकर्त्यांनी वैयक्तिक कामं कोणती न सांगता मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी मावळला त्या ठिकाणी खासदार साहेबांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या ताकदीने आपण या ठिकाणी वाजत गाजत निघायचंय. या मतदारसंघाची ताकद आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी दाखवायची आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र थोरवे यांनी आढावा बैठकीचं सत्र सुरू केलं होतं. त्याचाच भाग म्हणून कर्जत तालुक्यातील बीड जिल्हा परिषद वॉर्डाची बैठक तमनाथ येथील छत्रपती बंगला इथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार महेंद्र थोरवे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, माजी उपसभापती मनोहर थोरवे, रमेश मते, उत्तम शेळके, महिला आघाडीच्या रेश्मा म्हात्रे, सुरेखा शितोळे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान विरोधक या मतदारसंघात मतांची मोठी आघाडी मिळेल असा भास निर्माण करतायत. मात्र या मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद आहे. तेव्हा तीन लाख मतांची आघाडी आपण घेऊ. तेव्हा तुम्ही सर्वांनी फक्त आपल्या बूथवर लक्ष केंद्रित करा.
विरोधकांचा बाजार आपोआपच उठेल असं संतोष भोईर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं.
आणि महायुतीचे उमेदवार म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की ह्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त आघाडी या महायुतीच्या माध्यमातून आपण साऱ्यांनी देण्याचं काम या ठिकाणी आगामी काळात करायचं आहे. मावळ लोकसभामध्ये सहा मतदारसंघ येतात, पिंपरी चिंचवड, मावळ, कर्जत, उरण, पनवेल. विरोधक आपला भास निर्माण करतात, आम्ही दोन लाख मताची, तीन लाख मतांची वरून आघाडी घेणार आहेत आणि आपल्याला इकडे भ्रमनिरास करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु ह्या मतदारसंघामध्ये मावळच्या वरती राष्ट्रवादीचे दोन, भाजपाचा एक, तीन, आपला मतदारसंघ शिवसेनेचा चार, उरण भाजपाचा पाच, पनवेल भाजपाचा सहा, सहाच्या सहा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून गेलेले आहेत. त्यामुळे shrirang appa barne हे वरणा घाटावरना दोन ते अडीच लाखाची आघाडी त्या ठिकाणी घेऊन येणार आहेत आणि ह्या तिन्ही मतदारसंघामध्ये सुद्धा एक लाखाची जवळपास आघाडी मिळणार आहे. त्याच्यामुळे तीन लाखाच्या फरकाने खासदार त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. आमदारांनी या ठिकाणी उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदरच या मतदारसंघामध्ये मोर्चे बांधणी चालू केली. आम्ही सारे कार्यकर्ते आपले सगळे सहकार्यांनी या ठिकाणी मोर्चे बांधणी चालू आहे. त्यामुळे आपला खासदार या ठिकाणी निवडून येणार आहे. विरोधकांची मतांची कॅपॅसिटी दहा पंधरा टक्क्यावरती आलेला आहे. म्हणून या आनंदामध्ये, या उत्साहामध्ये, या विजयामध्ये आपण जल्लोष करण्यासाठी माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या जिल्हा परिषदच्या वॉर्डामध्ये चौतीसच्या चौतीस मतदान केंद्रावरती आदरणीय खासदार shrirang barne यांच्या धनुष्यबाणाची निशाणी ही आपली आघाडीवर असली पाहिजे आणि म्हणून कार्यकर्त्यांना विनंती आहे.